नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आपल्या घरातील मुलांना सतत इडापिडा होत असेल किंवा नजरबाधा होत असेल किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असेल किंवा घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नाही, मुलगा खूप अभ्यास करतो पण पाहिजे तसे मार्क्स मिळत नसतील किंवा तुमच्या घरातील एखादा व्यक्ती व्यवसाय करत आहे पण त्यामध्ये पाहिजे तसं यश मिळत नसेल तर मग रथसप्तमीच्या दिवशी आपल्या घरातून म्हणजे संध्याकाळी घरातून काही वस्तू बाहेर फेकायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील मुलांची प्रगती होईल, पतीची प्रगती होईल. मग या व्यक्तींची प्रगती झाल्यावर मग आपल्या घराची पण प्रगती होते. एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर आजार पण बरं होण्यास मदत होते. त्यामुळे मग रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला काही वस्तू घरात बाहेर फेकायच्या आहेत, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता रथसप्तमी हा दिवस माघ शुद्ध सप्तमी म्हणून साजरा केला जातो. तर या सप्तमीला म्हणजेच की रथसप्तमीला अचला सप्तमी असेही नाव पडले आहे. तसेच मग आरोग्य सप्तमी, अर्क सप्तमी, माघी सप्तमी या दिवसाला मग अनेक अनेक वेगवेगळे नावे मग आहेत. म्हणजेच की रथसप्तमी आहे, अर्कसप्तमी, आरोग्य सप्तमी ही जी नावे आहेत तर ही अनेक नावे आहेत. आता आजच्या दिवशी काय करतात की सूर्यदेवाची उपासना करून सूर्यदेवाला जल अर्पण केल्यामुळे सूर्यदेव आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला दीर्घायुष्य लाभतं. एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर त्या व्यक्तीने जर जल अर्पण केलं तर त्या व्यक्तीचं आरोग्य सुधारतं, आजार पण बरं होतं, घराची बरकत होते. आता आपल्या इथं म्हणजेच की भारतीय पुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे सूर्यदेव सोन्याच्या रथातून प्रवास करतो, त्याला सात घोडे असतात. आता प्रत्येक फोटोमध्ये वगैरे तुम्ही बघतच असाल. मग त्याचे जे सारथ्य असते ते अर्जुनाकडे असते. रथसप्तमीपासून सूर्यदेवाच्या उत्तरायणाला सुरुवात होते. सूर्यनारायणाची उपासना करण्यासाठी रथसप्तमी साजरी केली जाते. सूर्यदेवाच्या रथाला सात घोडे जोडलेले असल्यामुळे या सणाचे नाव मग रथसप्तमी असे पडले आहे. रथ आणि सप्तमी अशामुळे मग रथसप्तमी हे जे नाव आहे तर हे अशा पद्धतीमुळे नाव मग रथसप्तमी पडले आहे. तर मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की सूर्यदेवाला जल अर्पण करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आता ज्यावेळेस रथसप्तमी असेल किंवा इतर ज्या तिथी वगैरे दिवस असतील त्यावेळेस काय होतं की तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर मग आपल्याला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग आजच्या दिवशी म्हणजेच की रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला घरीच काही उपाय वगैरे सेवा वगैरे करायचे आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील मुलांची ते प्रगती होते. तर स्नान करत असताना मग काय करायचं आहे, थोडेसे तीळ आणि जे लाल चंदन आहे तर ह्या दोन वस्तू मग आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे काय होतं की मग स्नान केल्यानंतर त्या व्यक्तीतील नकारात्मकता निघून जाते आणि मग त्या व्यक्तीची प्रगती होण्यास मदत होते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते, त्यामुळे मग आजच्या दिवशी सूर्याची उपासना केली जाते. आता काही उपाय सेवा केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काही अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होण्यास मदत होते.
तर आजचा दिवस आहे मंगळवार. मग आजच्या दिवशी आपल्याला तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे, तुळशी मातेला दिवा लावायचा आहे. आता ज्या घरामध्ये तुळशी वृंदावन आहे तिथे मग कोणताही वास्तुदोष निर्माण होत नाही. तर सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर देवपूजा करायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर घरामध्ये एक आपण जे घरामध्ये पाणी शिंपडतो, घराच्या बाहेर पाणी शिंपडतो, म्हणजेच की घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी त्यावेळेस मग काय करायचं आहे, ज्यावेळेस पाणी शिंपडणार असेल त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, गंगाजल आणि लाल चंदन टाकून मग ते पाणी घरात शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाते आणि सूर्यदेवाची कृपा आपल्या घरावरती राहते. तर मग आजच्या दिवशी काय करायचं आहे, आई वडिलांच्या पाया पायांना स्पर्श करून पाया पडल्या पडल्यास त्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. त्यामुळे मग काय करायचं आहे, तुम्ही स्वतः तुमच्या घरामध्ये आई वडील असतील तर आई वडिलांच्या पाया पडायचं आहे, पायांना स्पर्श करून. किंवा मग आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की महिला सासरी असल्यामुळे मग सासू सासरे असतील तर मग सासू सासऱ्यांच्या पाया पडायचं आहे आणि मग तुम्ही पण स्वतः पडायचं आहे आणि तुमच्या मुलांना पण सांगायचं आहे की तुमच्या आईवडिलांच्या आणि तुमच्या पण स्वतःच्या पाया पडायला. तर यामुळे काय होतं की आपल्या त्यांच्या पण पाया पडल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील मुलांना म्हणा आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद लाभतो. त्याचप्रमाणे मग काय करायचं आहे की आता आपण ग प्रत्येक ठिकाणी बघतो की सात जे धावते घोडे असतात तर त्याची पेंटिंग जी असते तर त्याची पेंटिंग मग आपल्याला म्हणजे फ्रेम वगैरे असते तर ती फ्रेम मग आपल्याला आजच्या दिवशी खरेदी करून घरी आणायची आहे. यामुळे काय होते की घरामध्ये धन सुख शांती नांदते. त्यामुळे मग घरामध्ये जे धावत्या घोड्यांचा जो फोटो असतो तर तो फोटो फ्रेम मग लावायचा आहे. म्हणजेच काय होतं की यामध्ये आपण एखादं कार्य करत आहे त्यामध्ये मग आपल्याला यश मिळत नसेल तर यश मिळतं. मग थोडेसे मग आपल्याला काय करायचं आहे, काळे तीळ घ्यायचं आहे आणि मग ते तीळ काय करायचं आहे, आता हा ज्यावेळेस आपल्याला संध्याकाळी घरातून बाहेर वस्तू फेकायच्या आहेत त्यावेळेस थोडेसे काळे तीळ घ्यायचं आहे आणि मग घरात जेवढे व्यक्ती असतील तेवढ्या प्रत्येक व्यक्तींवरून ते तीळ उतरवायचं आहे. म्हणजेच की लहान असो, मोठे असो, वयोवृद्ध असो, कोणतेही व्यक्ती, स्त्री पुरुष, मुलगा मुलगी, तर अगोदर एक एक करून उतरवायचं आहे. एखादं भांडं घ्यायचं आहे, वाटी किंवा प्लेट घ्यायचं आहे, थोडेसे उजव्या हातात तीळ घ्यायचं आहे आणि मग मुलांच्या डोक्यावरून पायापर्यंत उतरवायचं आहे. आता एका मुलाचं झाल्यानंतर उतरवून झाल्यानंतर म्हणजे प्रत्येक मुलाला सात वेळा उतरवायचं आहे, म्हणजे पुरुषांना पण उतरवून झाल्यानंतर जे तुम्ही भांडं घेतलं आहे त्यामध्ये ते तीळ मग टाकायचे आहे. मग ज्यावेळेस आपण दुसऱ्या व्यक्तीला म्हणजे उतरवणार असेल त्यावेळेस वेगळे तीळ घ्यायचे आहे. तर असं प्रत्येक व्यक्तीवरून करायचं आहे, म्हणजे प्रत्येकाला सात वेळा उतरवायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, ते तीळ जे आपण एका भांड्यात घेतलं आहे तर ते घेऊन मग बाहेर जायचं आहे, घराच्या बाहेर जायचं आहे. आपला जो घराचा मेन दरवाजा आहे तिथे जायचं आहे.
आणि ज्यावेळेस आपण तीळ घेणार आहे तर प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळे तीळ घ्यायचं आहे. आणि मग घराच्या बाहेर गेल्यानंतर आपल्या घराच्या वरपासून ते घराच्या खालीपर्यंत मुख्य दरवाजाच्या तिथे दरवाजावरून म्हणजे वरच्या उंबरठ्यापासून ते खालच्या उंबरठ्यापर्यंत आपल्याला ते तीळ उतरवून घ्यायचं आहे. आता घरावरून पण आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. आणि मग हे सगळे जे एकत्र तीळ आहेत ते सगळे एका भांड्यात घ्यायचं आहे. आणि मग घराच्या बाहेर गेल्यानंतर घराचा जो दक्षिण दिशेचा जो आहे, दक्षिण दिशा आहे घराच्या बाहेर, तर त्या दिशेला मग हे तीळ आपल्याला फेकायचं आहे. किंवा मग तुम्ही उत्तर दिशेला पण हे तीळ फेकू शकता, पण कोणाचा पाय वगैरे पडणार नाही या गोष्टीची काळजी घेऊनच मग तशा ठिकाणी मग तीळ फेकायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही तीळ फेकून येत असाल त्यावेळेस मग मागे वळून पाहायचं नाही. आणि घरी आल्यानंतर मग हातपाय धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग तुमची जी पण काही घरातली कामं असतील मग ती कामं मग करायची आहेत. यामुळे काय होते की आपल्या घरातील मुलांची नजरबाधा असेल, काय आजारपण असेल तर ते दूर होण्यास मदत होते. त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर हा उपाय मग घरातील महिलांनीच करायचा आहे. महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग त्यावेळेस आजीने वगैरे हा उपाय केला तरी पण चालेल. मग आजच्या दिवशी सूर्यदेवाला जलार्पण करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही सूर्यदेवाला सकाळी जलार्पण करणार असाल तर त्यावेळेस काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्या पाण्यामध्ये काय करायचं आहे, हळद आणि कुंकू टाकायचं आहे आणि थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि लाल फुलांच्या पाकळ्या त्यामध्ये टाकून ते जल मग आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. ज्यावेळेस जल अर्पण करणार असाल त्यावेळेस मग ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग अशाच पद्धतीचं जल मग आजच्या दिवशी तुळशी मातेला पण अर्पण करायचं आहे. ज्यामुळे काय होईल की सूर्यदेवाचा पण आशीर्वाद आपल्यावरती राहील आणि मग माता लक्ष्मीचा पण आशीर्वाद आपल्यावरती आणि आपल्या घरावरती राहील. त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर हा उपाय आवर्जून करा. तुमच्या घरातील ज्या पण काही समस्या असतील त्या दूर होतील. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे काय होईल की नवीन जो व्हिडिओ येईल त्याबद्दल नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला त्या व्हिडिओची माहिती मिळेल. तर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.